पप्पा पप्पा, आपल्या पो प्लॉटवर पूर आलाय.
काय रे आरो, पूर आला?
हा.
थोडं डोक्यात फरक पडला का? इकडं काय नाही का पूर यायला?
अहो पप्पा, खड्ड्यात नुसतं पाणी आहे.
हा, म्हणजे आपल्या प्लॉटवर पूर्ण पाणी साचलेलं आहे का?
पूर्ण.
आणि जे त्या लोकांनी खड्डे खणले होते त्याच्यात पाणी साचलं आहे का?
हा.
अरे बापरे. आणि ते आपलं स्टील ते वल्ल झालं असेल पूर्ण,
सगळं पाण्यात येते.
सगळं पाण्यामध्ये. अरे बापरे. चल बरं आपण जाऊन पाहू.
चला.
चल बरं पटापट चल.
पप्पा पप्पा, गाडी पडेल.
हा आहे ना, पावसाने पडली वाटतं आहे ना गाडी.
हम्म.
अरे बापरे, त्यांनी अजून बघितली पण नाही आहे ना गाडी.
हम्म. पप्पा, या बघ, खड्ड्यात पाणी साचले.
हा ना, पूर्ण रस्ता पाण्यामध्ये. खूपच जोरात पाऊस झाला आहे ना.
हम्म. सगळीकडेच पाणी साचले.
हा ना, लयच खतरनाक पाऊस झाला आहे ना.
हम्म.
ती कोण दिदी का रे समोर?
हा दीदी ते.
ती काय करू राहिली तिकडे?
काय माहित काय करते.
अरे बापरे बापरे, लयच खतरनाक पाणी दिसू राहिलं मला तर.
पुढे तर चला अजून, तेव्हा तुम्हाला कळेल.
आता एवढं पाणी झालं नाही, दीदी पाण्याचं संग खेळू राहिले काय? अरे बापरे, अरे अरे काय हा पाणी का काय?
पहा तुम्ही, लोखंड पण पूर्ण पाण्यात आहे.
हो ना, पूर्ण लोखंड पाण्यामध्ये. ढगफुटी झाली आहे ना रात्री झोपत असताना ढगफुटी झाली ना, झोपामध्ये ढगफुटी झाली. अर्पिता इकडे काय करू राहील तू?
पाय धुवत होते हो. इथे चिखल आहे ना, मग चिखलाने पाय भरले होते मग.
तू कधी आली इकडं?
मी इकडं मगाशीच आले होते पाणी पाहायला, आणि पाणी पण आलंय का चेक करायला आले होते.
हे पाय ना खड्डे कसे पूर्ण भरले पाण्याने.
हा ना, मी म्हटलं पाणी आलं असेल तर खड्ड्यांमध्ये पाणी लावून द्यावं, पण इथे येऊन पाहते तर पूर आलाय इथं.
रात्री आपण झोपत असतानाच ढगफुटी झाली बरं का.
हो ना.
आता हे खड्डे पाय ना किती घेतले होते, चार आणि तीन सात खड्डे घेतले होते. अजून बारा खड्डे होते, त्यातले सातच खड्डे खड्डे खणले होते.
नाही, बारा खड्डे होते ना. अच्छा.
बाकीचे जे व्हाईटनर लावलं होतं ना ते व्हाईटिंग परत करावं लागलं आता.
हो. अरे यार, <laughs> त्याला किती वेळ लावला होता त्यांनी ते वायटिंग करायला.
हा ना, दिवस लागला होता. आता परत पूर्ण प्लॉट मोजावं लागेल पूर्ण, परत आता ते व्हाईटिंग करावं लागेल.
ते आहे, आणि हे बघा ना, हे पाण्यात हे गंजून जाईल ना.
हा ना, हे लोखंड पूर्ण गंजून जाईल आहे ना.
हो ना.
हम्म.
बरं झालं आपण सिमेंट नाही आणलं काल आहे ना.
हम्म.
हा ना, ते वल्ल झालं असतं मग ते दगड झाला असतं त्याचा.
हा ना, सगळं फेकून द्यावं लागलं असतं. हे खड्डे पाय ना कसे फुल भरले एकदम. अरे बाप रे बाप,
पप्पा इकडे या.
अरे जातो का पोहायला?
आपलं स्विमिंग पूल सेपरेट.
नको मध्ये जाऊ, चप्पल तुटल तुझी. हा नाही, खड्डे छोटे आहे एकदम. <laughs> ती गाय चालली पाहिजे तिकडं, तिकडचे लाकडं वल्ले झाले पूर्ण.
अरे बापरे, लयच खतरनाक पाऊस झाला आहे ना.
हा ना.
आपला पाईप
हा ना, दिवाळी झाली आणि पाऊस चालू झाला आहे.
खाली ठेवा, चिखल लागलाय त्याला.
बाहेर ओढ राहतो तो पाईप थोडंसं. नाही राहू दे, नाही जाऊ दे, चिखलाने खराब होईल.
जॉईंट नाही तो तुटला वाटतं.
आता हे खड्ड्यातलं पूर्ण पाणी बाहेर काढावं लागेल पहिल्यांदी आणि परत खड्डे खांदावं लागेल आता.
बापरे.
मग डबल ताण झाला.
हा सगळ्यात खोलला, त्याच्यामध्ये पा किती पाणी साचलंय.
हा ना, एकदम फुल पाणी साचलंय.
पप्पा मागून बैल आलाय तुम्हाला मारेल का?
पप्पा
गाय ती.
गाई का?
हम्म.
पप्पा का आता मग ते लोखंड गंजून गेल्यावर काय कामच राहणार
हम्म. नाही त्याला काय होत नाही, त्या लोखंडाला काय होत नाही.
नाही ना?
नाही नाही काय होत नाही.
पप्पा एक लाखाचं नुकसान होईल बर का.
नाही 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 होणार. सिमेंट जरा आणलं असतं ना ते वल्ल झालं असतं, मग ते फेकून द्यावं लागलं असतं.
हा ना, बरं झालं शिमेंट नाही आणलं,
लोखंडाला काय होत नाही. हां, लोखंडाला काय होत नाही.
फक्त शिमेंट खराब होतं.
हां पाय ना कसे फुल खड्डे भरले.
दिदे याच्यावर चुकून पाय नको ठेवू बर का.
का बरं?
बरं झालं हे लाकडं नाही पडले आहे ना, बाउंड्री परत आपल्याला मारावं लागले असते मग.
हा ना.
काय झालंय?
हा ना.
पप्पा माझ्या डोक्यात असा विचार होता का आपण आहे ना ही साईडला जागा उरली ना त्या साईडने आपण अशी भिंत करून घ्यायची आणि तिथं खाली ना लय मोठं फिश टँक बनवायचं.
हं? हं. वरती राहील ना आपल्या गॅलरीवरती.
गॅलरीवरती पण राहील.
हां खाली कशाला, ते वरती राहील मस्त.
जाऊ खड्ड्यात.
रेणुका मातेच्या मंदिरात तर पाणी पाहिजे ना.
हा ना,
पप्पा
हो नको नको नको.
जाय पोहायला.
याच्यामध्ये जाईल त्या पुढच्या
हां
नको, त्याच्यात पाणी साचलंय ना मग.
अरे चप्पल खराब होईल इकडं, तू बाहेरच चिखलाने खराब होईल.
याच्यावर.
इकडं पाय माती पाय दिल्यावर सुद्धा असं होतंय, म्हणजे तू खाली गेल्यावर डायरेक्ट खालीच जाशील.
ते एवढं
पाहिलं ना पप्पा?
आता एवढं पाणी बाहेर काढणं म्हणजे सोपं नाही. हे बादलीनी पाणी बाहेर काढून इकडं टाकावं लागेल तेव्हा ते खड्डे खांदता येईल.
आणि चिखल पण किती.
हा ना, चिखल पण लय झाला, लयच डोक्याला ताण झाला आहे ना.
हा ना, पावसाला कालच यायचं होतं रात्री.
हा असा नुकसान आहे पाऊस आहे हा, म्हणजे आहे ना सगळं वाट लावून टाकली पावसाने सगळ्यांची, शेतकऱ्यांची वाट लावून टाकली, धंद्याची वाट लावून टाकली, सगळी वाट लावून टाकली. नाही तर दिवाळीत कधी पाऊस येत नाही.
हा ना, मी पहिल्यांदा पाहिलं का दिवाळीत पाऊस आलाय.
हा ना, लोकांनी दिवाळीसोबत साजरी नाही केली आहे ना.
हा
बरं चला आता मम्मीकडे जाऊ, मम्मीला सांगू आपल्या प्लॉटमध्ये पूर आलाय, मम्मीला घेऊन येऊ आपण. चला चला.
हा, चला चला.